मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र राज्यामध्ये माझी लाडकी बहीण योजना सुरू झाल्यानंतर अनेकांकडून प्रश्न उपस्थित झाले होते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणच का, माझा लाडका भाऊ का नाही? तर याविषयी थेट मुख्यमंत्री यांनी महत्त्वपूर्ण अपडेट दिलेला आहे. तर आता मुलांना पंधराशे नव्हे तर थेट दहा हजार रुपये मिळणार आहे, मुख्यमंत्र्यांची घोषणा आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. कशा पद्धतीने योजना राबवली जाणार आहे, काय योजना आहे, संपूर्ण माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, पाहायला गेलं तर अर्थसंकल्प राज्याचा सादर झाला आणि महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना ही सुरू करण्यात आली. त्यानंतर अनेकांकडून प्रश्न उपस्थित झाले होते आणि यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी थेट लाईव्ह सांगितले की मुख्यमंत्री जी काही माझी लाडकी बहीण योजना होती त्याच धर्तीवर या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी नवीन योजना करण्यात आलेली आहे. म्हणजेच त्यालाच आपण म्हणू शकतो माझा लाडका भाऊ. तर या योजनेत पाहायला गेलं तर राज्यातील जे काही विद्यार्थी आहे, जे विविध शैक्षणिक संस्थांमधून दरवर्षी अकरा लाख विद्यार्थी पदविका आणि पदवी आणि पदव्युत्तर परीक्षा उत्तीर्ण होतात आणि यांच्यासाठी नोकरीची हमी मिळत नाही. तर यासाठी औद्योगिक आणि बिगर औद्योगिक आस्थापनामध्ये प्रत्यक्ष कामाद्वारे प्रशिक्षण घेतल्यास गरजू युवकांना रोजगाराची संधी मिळते आणि उद्योगांनी प्रशिक्षित मनुष्यबळ होते आणि यामुळे दरवर्षी दहा लाख तरुण तरुणींना या ठिकाणी प्रत्यक्ष कामावरील प्रशिक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजे दहा लाख तरुणांना या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत या ठिकाणी प्रशिक्षण देण्यात येणार आहे आणि या योजनेमार्फत प्रतिप्रशिक्षणार्थी दरमहा दहा हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहे. तर याचप्रमाणे शासनाच्या योजनेची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी दरवर्षी पन्नास हजार युवकांना कार्यप्रशिक्षण देखील देण्यात येणार आहे. म्हणजेच तर मित्रांनो, या ठिकाणी जे काही विद्यार्थी असणार आहे औद्योगिक आणि बिगर औद्योगिक आस्थापनामध्ये जे प्रत्यक्ष कामाद्वारे प्रशिक्षण यांना या ठिकाणी मिळणार आहे. अशा पद्धतीचे शासनाकडून योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर हीच योजना फार महत्त्वाची आहे विद्यार्थ्यांसाठी. या ठिकाणी अशा पद्धतीने मुख्यमंत्री यांनी या योजनेचं नाव माझा लाडका भाऊ असं या ठिकाणी त्यांनी प्रत्यक्ष म्हटलं आहे. अशा पद्धतीची त्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदाच असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.